आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच गोष्ट क्रमाने लावणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. प्रत्येक मातेसमोर ठराविक अंतरावर काही गोल काढा. तसेच प्रत्येक मातेसमोर एका टोपलीत जेवढे गोल असतील तितके बटाटे ठेवा. 1, 2, 3 बोलल्यावर सर्व माता टोपलीत ठेवलेले बटाटे एक एक करून सर्व गोलात नेऊन ठेवतील. जी माता सर्वात आधी सर्व बटाटे गोलात नेऊन ठेवेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आपण हातांनी अनेक प्रकारची कामे करतो. या काळात हातावर वेगवेगळे जंतू वाढू लागतात. हे जंतू इतके लहान असतात की ते डोळ्यांना दिसत नाहीत. हात स्वच्छ ठेवणे ही एक प्रभावी पद्धत आहे जी जंतूंचा प्रसार रोखण्यास मदत करते. चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया हात धुण्याची योग्य पद्धत कोणती.
हात धुण्याआधी हातातले घड्याळ, अंगठी, बांगड्या इत्यादी गोष्टी काढून ठेवा. हात कोपरापर्यंत ओले करा. साबणाचा व्यवस्थित फेस झाला पाहिजे. साबण कोपरापर्यंत नीट लावून घ्या. बोटांच्या खाचांमध्ये अशा प्रकारे साबण लावा. बोटांची नखं अशा प्रकारे एकमेकांवर घासून घ्या. अंगठा गोलाकार पद्धतीने चोळून घ्या. हातांचे तळवे बोटांच्या सहाय्याने गोलाकार घासून घ्या. पाण्याने हात स्वच्छ धुवून घ्या. हात स्वच्छ धुतल्यानंतर नळ हात न लावता बंद करा. स्वच्छ नॅपकिनने संपूर्ण हात कोरडे करून घ्या.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. कोणत्याही एका अक्षराने सुरू होणाऱ्या वस्तू घरात शोधा आणि त्यांची नावे लिहा. जसे न म्हणजे नारळ, नाक, नळ इत्यादी. त्याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची अंक पाहून आधीचा, मधला आणि नंतर येणारा अंक लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.